काही दिवसातच लोकसभेचे मतदान येऊन ठेपले आहे. गेल्या दहा वर्षात नागरिकांच्या समस्या आणि निळवंडेसारख्या प्रलंबित असणाऱ्या पाण्याचे प्रश्न खासदार सदाशिव लोखंडे यांनी सोडवले. त्याचबरोबर प्रत्येक गावागावात कोट्यवधी रुपयाचे कामं केले असल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळेच आजही नागरिक सदाशिव लोखंडे यांच्यासोबत आहेत. मात्र उबाठा गटाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे निवडणुका आल्यात म्हणून फिरायला लागलेत. निव निवडणुकांच्या आधी नागरिकांना का भेटले नाही? नागरिकांच्या समस्या का सोडवल्या नाहीत? याआधी कोणतेही कामकाज का केले नाहीत? सभा मंडप उभारून खरंच नागरिकांच्या समस्या सुटल्यात का? निवडणुका आल्यात म्हणून फिरायचे हे कितपत योग्य आहे, अशा चर्चा आता नागरिकांमधून होताना पाहायला मिळत आहे. रामनवमीनिमित्त सदाशिव लोखंडे यांनी rahata येथील शोभायात्रेस भेट दिली असता नागरिकांनी एकच खासदार लोखंडे असं घोषणाबाजी केली. तुम्हाला जनतेमध्ये फिरून कामकाज करणारा खासदार पाहिजे की दहा पावलं चालून थकणारा नागरिकांसाठी भांडणारा खासदार पाहिजे, असा टोला लोखंडे यांनी भाऊसाहेब वाकचौरे यांना लगावला आहे. आज रामनवमी, आज तुम्ही राहत्यामध्ये रामनवमीला भेट दिली, काय सांगाल याविषयी?
ह्या प्रभू रामचंद्रांचा आज जन्म झाला आणि भारतवर्षामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब दोन हजार चौदाला देशाचे पंतप्रधान झाले. पाचशे वर्षापासून रखडलेला जो राम मंदिराचा विषय होता तो देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आणि सर्व घटकांनी त्या सोडवला आणि पाचशे वर्षानंतर राम मंदिराची स्थापना होऊन रामजी त्या ठिकाणी आमचे दैवत त्या ठिकाणी अयोध्येला बसले. त्यामुळे आनंद उत्सव पहिली वेळेस पूर्ण गावामध्ये तालुक्यामध्ये आनंद उत्सव साजरा झाला आणि खरं हिंदुत्वाचं राज्य या ठिकाणी रामराज्य देशामध्ये यायला सुरुवात झाली.
आपण फॉर्म कधी भरणार आहे आणि आढावा बैठक देखील कधी होणार आहे, काय सांग?
या ठिकाणी एकोणीस तारखेला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब शिर्डीमध्ये येणार आहे. त्या संदर्भात कार्यकर्त्यांच्या बैठका आणि संबंध चर्चा या ठिकाणी राहील आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या स या यांच्या उपस्थितीमध्ये बावीस तारखेला राहत्यामध्ये शिवसेनेचा उमेदवार म्हणून आम्ही दाखल करणार आहे, महायुतीचा उमेदवार.
तुम्ही आताच म्हटलं की अयोध्येमध्ये राम बसले आहेत, मात्र नागरिकांना रामराज्य मिळेल का?
या ठिकाणी रामराज्य होत असताना कुणावर अन्याय होणार नाही, सर्वांच्या समस्या सोडवल्या जाईल आणि सर्व राज्यामध्ये शांतता, देशामध्ये शांतता आणि जगामध्ये रामाच्या नावाचं राज्य म्हणजे देशामध्ये हिंदुस्थान आणि भारताचं जे मा सत्तर वर्ष वैभव होतं, आता देशाची आर्थिक स्थिती पाचव्या नंबरवर आलेली, पुढच्या ह्या पुढच्या काळामध्ये तिसऱ्या क्रमांकावर आर्थिक महासत्ता बनवण्याचं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असेल आणि हे डबल इंजन सरकार राज्याची आणि केंद्राची प्रगती करण्यासाठी अधिभार दोन हजार चौ चोवीसला ज्यावेळेस सरकार येईल पुढचं डबल इंजन सरकार राज्याचा आणि केंद्राचा विकास संदर्भात पुढे जाईल आणि देशाची प्रगती करेल.
आताच आपण बघितलं तर नागरिकांनी पुन्हा एकदा खासदार तुम्ही आहोत अशा देखील घोषणा दिल्यात. मात्र तुम्ही ज्या पद्धतीने निळवंड्याचं पाणी आणलंय, पण मात्र आता आपण परिस्थिती बघितलं तर काही ठिकाणी आजही टँकरने पा टँकरद्वारे पाणी देण्यात येते.
या खासदार झाल्यानंतर मी त्याचा पाठपुरावा केला आणि पन्नास वर्षे रखडलेल्या कामाला गती देण्याचं काम मी शिर्डीचा खासदार झाल्यामुळेच होऊ शकलो. बाबांचा आशीर्वाद आणि बाबांच्या आशीर्वादाने आणि बाबांच्या नावाचा उपयोग करून एकशे ब्याऐंशी गावामध्ये पाणी आणण्याची भूमिका मी मी प्रयत्न केले, माझ्या सर्व सहकार्याने प्रयत्न. मी असं म्हणणार नाही मागच्या सरकारच्या कार्यकाळात, पण रखडलेल्या कामाला गती आणि शेतकऱ्याला पाणी देण्याचं भाग्य या ठिकाणी महायुतीला गडकरी साहेब असेल, उमा भारती असेल, जल आयोगाचे चेअरमॅन असेल, देवेंद्र फडणवीस असेल, सुधीर मुनगंटीवार असेल, गिरीश महाजन असतील, या ठिकाणी आमचे नेते शिवसेनेचे उद्धव साहेब असतील, सर्वांच्या त्यावेळेस उद्धव साहेबांनी मुख्यमंत्र्याकडे काही मंत्री पाठवले होते. त्यावेळेस आपले राज्याचे आत्ताचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब देखील त्या ठिकाणी सामील होते. अशा सर्वांच्या सहकार्याने एकशे ब्याऐंशी गावाला पाणी आणण्याचं भाग्य मला शिर्डीच्या जनतेने सेवा करण्याची संधी दिली आणि त्या ठिकाणी पाणी आणण्याचं भाग्य लाभलं. परंतु हे पाणी येत असतानाच आपलं टँकरचा विषय निघाला. दोन हजार पाचचा जो काळा कायदा झाला घा जायकवाडीला पाण्याचा, त्याच्यातून खरं आपल्याला मुक्त करायचे असेल, त्या तो अन्यायकारक आपल्या भागावर अन्याय तो दूर करायचा असेल तर एकशे पंधरा टी एम सी पाणी समुद्रात जाणारं पाणी आहे ते अडवलं तर आपल्याला पंचवीस टी एम सी पाणी आपल्याला मिळालं. तर या ठिकाणी अकोला असेल, संगमनेर असेल, rahata असेल, श्रीरामपूर असेल, कोपरगाव असेल किंवा नेवासा असेल, राहुरीचे काय भाग असेल, ह्यांना खरंच पाण्यापासून ब्रिटिशांनी आपल्याला न्याय दिला होता आणि आता खरं न्याय द्यायचा असेल तर घाटमाथ्याचं एकशे पंधरा टी एम सी पाण्याचं पंचवीस टी एम सी पाणी आपल्या नगर जिल्ह्यासाठी, या ठिकाणी पंधरा वीस टी एम सी पाणी नाशिकसाठी आणि राहिलेलं जे एकशे प पासष्ट टी एम सी पाणी असेल ते जायकवाडीला दिलं तरी हरकत नाही. म्हणजे सात जिल्ह्याला वरदान ठरणारे घाटमाथ्याचं पाणी <clears throat> मी खासदार खासदार दोन हजार चोवीसला होईल त्याचा पाठपुरावा करू. आता काय चौपन्न प पंचावन्न वर्ष लागणार आहे, त्याला पंचवीस तीस तीस हजार कोटी रुपये खर्च लागणार आहे आणि तो खर्च राज्याने पाच एक हजार कोटी उचलले, केंद्राने दहा एक हजार कोटी आणि राहिलेले दहा एक हजार जागतिक बँकेचं कर्ज घेतलं तर दहा वर्षामध्ये घ घाटमाथ्याचं पाणी आणून ह्या शेतकऱ्याला न्याय देण्याची भूमिका आहे. आणि म्हणून ह्या भागामध्ये काम करताना डबल इंजिनच सरकार या ठिकाणी काम करू शकतं. राज्यात ज्या पक्षाचा खासदार असेल, ज्या पक्षाचा खा मा खासदार निवडून आणि केंद्रात त्याचं सरकार असेल, असं डबल इंजिनचं सरकार जर आपण दिलं त्या ठिकाणी घाटमाथ्याचं पाण्याच्या पाण्याच्या संदर्भात आम्ही जे पाठपुरावा करू, मला दोन हजार चौदाचा अनुभव आहे. मी त्या अगोदर पंधरा वर्ष आमदार होतो, पण जो न्याय मला मान सन्मान शिर्डीचा खासदार म्हणून मिळाला त्याचाच खरं वापर आम्ही लोक पैसे कमावण्यासाठी ब्लॅकमेलिंग करतात. आम्ही साईबाबांच्या नावाचा उपयोग या ठिकाणी एकशे ब्याऐंशी गावाला केला आणि त्यामध्ये आम्ही पहिली लढाई लढ जिंकलो. आता दुसरी लढाई आमची आहे घाटमाथ्याच्या पाण्याच्या संदर्भात. आम्ही साईबाबांच्या आशीर्वादाने आणि सर्वांच्या डबल इंजिनच्या सरकारने त्या ठिकाणी पूर्ण करण्याची भूमिका खासदार म्हणून माझी राहणार.
आज रामनवमी देखील आहे आणि हिंदुत्ववादी सरकार आहे, तर नागरिकांना काय आव्हान, कारण मतदान आहे काही दिवसामध्ये, काय सांगा नागरिकांना?
या ठिकाणी मतदाराला एकच विनंती करेल मी, हा मतदारसंघ शिर्डीचा जसा भावनिक आहे त्या ठिकाणी कामाला महत्त्व देणार आहे. मी एकच बोलतो की चालणारा आणि फिरणारा या ठिकाणी चांगला उमेदवार, सशक्त उमेदवार आणि दहा पावलं तर चाललं की थकलू नये, परंतु विजन वाईज त्या ठिकाणी सरकार मंत्री जरी असेल त्याला भांडणारा आमदार पाहिजे. त्यामुळे भांडणारा, चालणारा, मांडणारा अशा सर्व गोष्टींनी हा मतदारसंघ सशक्त आहे. त्यामुळे मतदारांनी विचारपूर्वक मतदान करून आपल्याला कामाचा माणूस या ठिकाणी निवडून द्यावा, या ठिकाणी हीच विनंती आहे. आणि शिर्डीच्या जनतेने मला दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस या ठिकाणी महायुतीचा म्हणून, आता महायुतीचा उमेदवार म्हणून मला निवडून देतील आणि पुन्हा एकदा देशाचं कणखर नेतृत्व जगामध्ये स्थापित केलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना देशाचे पंतप्रधान करण्यासाठी शिर्डीची जनता ह्या ठिकाणी उत्सुक आहे आणि त्याचं प्रतीक म्हणून मला शिर्डीचा खासदार म्हणून देशाचे पंतप्रधानाला एक मत शिर्डीचं मिळेल, त्यामध्ये सदाशिव लोखंडे असेल हे मला विश्वास आहे. त्यामुळे पुढचा खासदार हा शिर्डीचा महायुतीचाच असेल, त्यामधलं काही शंका नाही.
News seventeen साठी अजय जाधव, rahata.